नमस्कार लाडकी बहिणींनो, मी रोहन चव्हाण. आता जे सप्टेंबर महिन्याचा हप्ता होता ते जाहीर झालेला आहे, त्याबद्दल हा जी आर आहे, ते मी तुम्हाला सांगणार आहे की जे कोणी eKYC केली नाही त्यांना हप्ता मिळणार आहे की नाही मिळणार आहे, ते पण तुम्हाला मी या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. तर व्हिडिओला शेवटपर्यंत नक्की बघा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. तर माझ्या लाडकी बहिणींनो, तर इथं बघा, मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेसाठी सन दोन हजार पंचवीस सव्वीस या आर्थिक वर्षामध्ये निधी वितरण करण्याबाबत हा जी आर आलेला आहे Maharashtra शासनाकडून. हा जी आरची तारीख बघू शकता तुम्ही, दिनांक आठ ऑक्टोंबर दोन हजार पंचवीस रोजी. म्हणजे हा जी आर आज जाहीर झालेला आहे आणि यामध्ये सांगितलेलं आहे खाली की चारशे दहा कोटी इतका निधी प्रशासकीय विभाग प्रमुख म्हणून सचिव यांनी वितरित केलेला आहे, मान्यता प्राप्त दिलेला आहे. ते सर्व जी आरमध्ये नोंद झालेली आहे की एवढे पैसा आता त्यांनी वाटणार आहे. आणि महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की असा आहे की जे लाडकी बहीण आहे, ज्यांनी eKYC केली नाही, म्हणजे eKYC करताना प्रॉब्लेम येत आहे, तर त्यांना हा हप्ता मिळणार का की नाही मिळणार, हा प्रश्न मोठा आहे. तर मी सांगतो की सप्टेंबर महिन्याचा हप्ता आहे तो तुम्हाला मिळणार आहे, eKYC केली असेल तरी आणि नाही केली असेल तरी पण काळजी करण्याची काही गरज नाही. जर तुम्हाला व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक, शेअर आणि चॅनलला सबस्क्राईब करणं विसरू नका. असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला आमच्या चॅनलवर भेटत राहतील.